अमरावतीला हादरवणारी आणि आकाशवाणी परिवाराला शोकसागरात बुडवणारी दुःखद घटना. अचलपूर चांदूरबाजार मार्गावर कुरळपूर्णा येथील पॉवर हाऊससमोर मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात आकाशवाणी अमरावती केंद्राचे निवेदक आणि उत्तम सूत्रसंचालक ममेश मनोहरराव माथनकर यांचा करुण अंत झाला. 52 वर्षीय ममेश माथनकर त्यांच्या आवाजाने, त्यांच्या शैलीने शेकडो कार्यक्रम उजळवणारे हे व्यक्तिमत्व एका क्षणात सर्वांपासून दूर गेले.
धामणगाव गढी येथील मूळ रहिवासी आणि अमरावतीतील जय अंबे अपार्टमेंट नवसारी येथे वास्तव्यास असलेले ममेश मनोहरराव माथनकर हे केवळ आकाशवाणी अमरावती केंद्राचे निवेदक म्हणून कार्यरत होते. सायबर सिक्युरिटी या विषयाला घेऊन जनजागृती करण्याचे काम ते करीत होते. सोमवारी 17 नोव्हेंबरच्या मध्यरात्री ते त्यांच्या सहकाऱ्यासह आशिष आगरकर यांच्या कारने धामणगाव गढीवरून अमरावतीला परत येत होते. अचलपूरवरून चांदूर बाजारकडे येताना कुरळपूर्णा येथील पॉवर हाऊसजवळ समोरून वेगाने येणाऱ्या ट्रकचा लाईट चालकाच्या डोळ्यावर आल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरदार धडकली. यावेळी माथनकर हे चालकाच्या बाजूच्या सीटवर बसले होते. धडकेची तीव्रता इतकी भयावह होती की त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तात्काळ त्यांना चांदूर बाजार शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आणि पुढे अमरावतीत उपचारासाठी पाठविण्यात आले. मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नानंतरही काही तासातच उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या बातमीने सर्व आकाशवाणी आणि त्यांच्या चाहत्यांनी दुःख व्यक्त केलंय. बुधवारी अमरावती आकाशवाणी केंद्रात सर्व सहकारी, अधिकारी आणि निवेदकांनी शोक व्यक्त करत त्यांना भारी अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांच्या आवाजाची जादू, कार्यक्रमातील त्यांची उपस्थिती आणि त्यांच्या स्मितातील सौम्य ऊर्जा हे सर्व आज कायमचे अतर्क्य पोकळी मागे ठेवून ते गेले आहेत.